शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण dragon fruit याबद्दलची यशोगाथा समजून घेणार आहोत. तरुण dragon fruit का वळाला आणि ह्या ड्रॅगन फ्रूटमुळे काय फायदे यांना जाणवले, तसेच या ड्रॅगन फ्रूटची शेती का करावीशी वाटली आणि इतर पिकांपेक्षा त्यांना हे फायद्याचं का वाटलं, आजचा तरुण या ड्रॅगन फ्रूटकडे का वळतोय, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नक्की या फळामधून आपल्याला किती अर्थार्जन आपण कमवू शकतो आणि निश्चितच याचा आपल्याला काय फायदा भविष्यात आपण घेऊ शकतो, याला खर्च किती येतोय, यातून उत्पादन किती मिळतंय आणि पाण्याचं कसं व्यवस्थापन असतं, तसंच इतर मशागत कशी करावी लागते, संपूर्ण मुलाखत, संपूर्ण माहिती, संपूर्ण यशोगाथा आपण धनंजय रुपनवर यांच्याकडून समजून घेणार आहोत. तर आज आपल्या बरोबर आहेत धनंजय रुपनवर. आपण माळशिरस परिसरामध्ये आहे आणि तुम्ही बघता यांची ड्रॅगन फ्रूटची शेती आहे, 1 एकर शेती त्यांनी केलेली आहे. याबद्दलची माहिती आज आपण खरं तर एका तरुण शेतकऱ्याकडून समजून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत धनंजय रुपनवर, जे आपल्या माळशिरस परिसरातील आहेत आणि सदाशिवनगर या परिसरामध्ये आज आपण आहे. तर समजून घेऊया त्यांच्याकडून. नमस्कार धनंजय.
नमस्कार नमस्कार.
तर सुरुवातीला आपला परिचय करून द्या आपल्या मित्रांना.
माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, राहणार मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरोबर. तर धनंजयजी, आता ही dragon fruit शेती म्हणजे की का करावीशी वाटली तुम्हाला?
येस. आता आमच्याकडे पहिल्यापासून डाळिंब क्षेत्र जास्त आहे.
हा,
आम्ही 20 वर्ष झालं डाळिंब क्षेत्रात आहे, अजून पण आहे. पण आता नवीन काहीतरी केलं पाहिजे म्हणून आपण ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे 1 एकरमध्ये.
बर
2021 साली आपण लागण केली, याची 3 वर्ष पूर्ण झालीत आपल्याला आत्ता लावून.
बर
आणि आता आपण बघू शकतो की किती चांगल्या पद्धतीने आलं येतंय आपल्याकडे हे dragon fruit.
बर,
हे मला दाखवून द्यायचं तुम्हाला असं.
बरोबर. पण शेतकरी मित्रांनो, या बागेचं काल हार्वेस्टिंग पण झालेलं आहे, परंतु पाऊस असल्यामुळं आपल्याला ते दाखवता आलेलं नाही.
हो.
आज आपण पावसाने उघडीप दिल्यानंतर आपण हा व्हिडिओ करतोय.
येस.
तर म्हणजे की कसं आहे याचं शास्त्र, काय वाटतंय तुम्हाला, आपल्या शेतकरी मित्रांनी कसं याला समजून घ्यावं?
प्रत्येक शेतकरी मित्रांनी हे dragon fruit लावायला काय अडचण नाही. थोडं खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं आहे. सुरुवातीला लागवडीचा खर्च जास्त आहे, पोल प्लेट आणि रोपांचा खर्च, पण इथून पुढे आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न येते. आणि बऱ्यापैकी जर आपण नियोजनबद्ध केलं स्टेप बाय स्टेप तर आपल्याला त्याच्यात परवडेबल आहे असं मला वाटतं.
हा,
त्याच्यामुळे मी ह्याच्याकडे वळा.
स्टेप बाय स्टेपचा आता उल्लेख केला तुम्ही, म्हणजे की कसं स्टेपनं जाऊ शेतकरी मित्रांनी?
येस. म्हणजे कसं राहतं, सुरुवातीपासून जर आपण नियोजनबद्ध केलं, बाबा खत मटेरियल असेल किंवा ऑर्गॅनिकमध्ये आपण कसं करू शकतो, हे जर आपण जास्त पद्धतीने केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये 3 वर्षामध्ये उत्पन्न आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं असं.
तीन वर्षामध्ये.
3 वर्षानंतर तिसऱ्या वर्षी.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं की म्हणजे की कुणी dragon fruit शेती करावी, कुठल्या शेतकऱ्यांनी करावी?
चांगल्या शेतकऱ्यांनी, म्हणजे आपण कसं म्हणतो, एक सुशिक्षित शेतकरी असतात, त्या शेतकऱ्यांनी dragon fruit शेती करायला अडचण नाही.
हा,
आज साधारण प्रत्येक शेतकऱ्याने जरी थोडंफार एकर 2 एकर dragon fruit लावलं बाकीच्या क्षेत्राबरोबर तरी पण त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न चांगलं भेटतं आणि तुमची आर्थिक प्रगती पण चांगली होऊ शकते असं.
बरोबर. आता ही जमीन सगळ्यात महत्वाची आहे. ही लागवड करायची म्हटल्यानंतर जमिनीचा महत्वाचा मुद्दा आहे.
जमिनीचं कसं राहतं माहिती आहे का, शक्यतो तुमची जमीन किंवा आपली सर्वसाधारण शेतकरी जी लागवड करतात त्याची जमीन पाणी धरून ठेवणारी नाही पाहिजे.
हा हा.
शक्यतो पाणी धरून ठेवलं काय राहतं, फंगस प्रकार असतो, बुरशीचा प्रकार तो थोडा जास्त येऊ शकतो. जर पावसाळ्यात पाऊस जास्त झाला तर पाणी धरून ठेवलं जमीन तर तुमच्या ड्रॅगन फळावर असेल किंवा पानांवर असेल तुम्हाला बुरशी आलेली दिसते. त्याच्यामुळे थोडंसं निचरा पद्धतीच्या जमीन, निचरा ज्या जमिनीत होतो त्या जमिनीत आपण dragon fruit लावू शकतो.
बर बर. म्हणजे माळाची जमीन असेल,
माळाची जमीन असेल किंवा असं आपण म्हणतो ना, ही काळवट काळी जमीन, निचरा होणारी जमीन पाहिजे, त्या जमिनीत आपण dragon fruit लावू शकतो.
निचरा होणार आहे. बर. बरोबर. काळ्या निव्वळ काळ्या जमिनीत म्हणजे जी मोठी जमीन म्हणतो आपण, यात लागवड करू शकतो का?
लागवड करू शकत नाही असं म्हणता येत नाही, पण केली तर तेवढं उत्पन्न येत नाही तुम्हाला, कारण जमीन तुमची पाणी धरून ठेवते ना. पाणी धरून ठेवली जमीन तर तेवढी वाढ होत नाही, तुमची मुळे तेवढी डेव्हलप होत नाही, त्याच्यामुळे तुमच्या ड्रॅगन फ्रूटची पाहिजे तेवढी वाढ होत नाही.
हा हा हा.
आणि वाढ नाही झाली तर तुम्हाला उत्पन्नात 100% फरक पडणार, उत्पन्न कमी राहतं ना.
बर.
मग झाडाचा डेव्हलप व्हायला पाहिजे, झाड विस्तार व्हायला पाहिजे.
हा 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 हा.
तुम्ही आता हे बघा, 3 वर्षात किती मोठं झाड झाले, जेवढी फांदे जास्त तेवढे फळं जास्त राहतात, फ्लावरिंग जास्त राहतं ना, जेवढी वाढ विस्तार झाडाचा जास्त तेवढे फळं जास्त राहतात.
हा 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 हा. बरोबर. पण आता तुम्ही जो निर्णय घेतला ह्या dragon fruit लावायचा, तर तुम्ही कुठून अभ्यास केला किंवा कसं तुम्ही याचा?
मी असंच थोडंसं मित्रांकडून यूट्यूबवर बघून असंच नवीन काहीतरी करावं म्हणून आपण dragon fruit 2021 साली केलं आणि त्याचा आता आपल्याला नक्कीच फायदा झाला.
बर बर बर. आता पाण्याचं स्वरूप म्हणजे की असं म्हटलं जातं की दुष्काळी भागामध्ये असेल किंवा कमी भागाच्या क्षेत्रामध्ये, कमी पाण्याच्या क्षेत्रामध्ये आपण ही शेती करावी असं पहिल्यापासून आपण ऐकतोय, तर हे खरं आहे का?
कमी पाण्याच्या येस येस 100% खरं.
किती लागतं पाणी?
ह्याला साहेब पाणी कमी लागतं, खूप पाणी कमी लागतं. मार्च एप्रिल मे मध्ये तर खूप पाणी कमी लागतं. आणि शेतकऱ्याचा तोच प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे पाणी मार्च एप्रिल आणि मे मध्ये खूप कमी राहतं, त्याच्यामध्ये ह्याला खूप कमी पाणी लागतं, पाणी जास्त लागत नाही ह्याला.
हा हा हा.
त्याच्यामुळे हे डोंगराळ भाग, खडकाळ जमिनीत चांगली येऊ शकते किंवा डोंगराळ भागात पण आपल्याला चांगल्या पद्धतीने हे पीक सक्सेस होऊ शकतं.
बर बर.
असं कमी पाण्याच्या शेतकऱ्यांनी 100% लावलं पाहिजे.
आणि जर पाणी कमी दिलं आणि काळ्या जमिनीत लावलं तर रिझल्ट मिळू शकतो का?
काय राहतं माहिती आहे, तुमची जमीन पाणी धरून ठेवते जास्त. पहिली गोष्ट, पावसाळ्यात जर जास्त पाऊस पडला तर फंगसचा प्रकार जास्त असतो, फंगस जास्त येऊ शकतो याच्यावर.
हा हा हा. बर.
त्याच्यामुळे काळ्या जमिनीमध्ये क्वालिटी चांगली राहत नाही, साईज मिळत नाही तुम्हाला त्या पटीत.
म्हणजे की थोडक्यात त्याची क्वालिटी चांगली मिळणार नाही आपल्याला.
आता हे 2 फळं तुम्ही बघू शकता किती एकदम फ्रेश आहेत आणि हे 600-700 ग्रॅमचं फळ नक्कीच असू शकतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला साईज, कॅनॉपी, क्वालिटी, चकाकी ते तुम्हाला काळ्या जमिनीत पाहिजे तेवढं मिळत नाही.
म्हणजे निचरा होणारी जमीन पाहिजे सगळ्यात महत्वाचं.
100% तुम्हाला जमीन निचरा होणारी पाहिजे. निचरा होणारी जमीन असेल तर तेवढी झाडाची मुळी पण डेव्हलप होतात आणि झाडाला क्वालिटी पण आणि फळांना पण कॅनॉपी त्या पद्धतीने चांगली येते.
बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपण ही लागवड केली तर किती बाय किती अंतर याचं शिफारशीत आहे किंवा तुम्ही कसं केलंय?
ह्याचा नाही शिफारस आता कसं राहतं, प्रत्येक शेतकरी वेगळं, पण मी कसं केलं 10 बाय 7 वर लागण केली. 10 फूट दोन्ही ओळीच्या मधलं अंतर आणि दोन्ही रोपाच्या मधलं 7 फूट अंतर असं ठेवलंय मी.
बर. हो, नाही आपलं चालत चालत थोडं बोलायचं.
10 बाय 7 वर लागण केली.
बरं. आणि साधारण किती फळं लागले आपल्या, किती झाडं लागले आपल्या या?
1 एकर मध्ये साधारण आत्ता 500 पोल लागले, 2000 रुपये लागलेत मला 1 एकर मध्ये.
बर. हा.
आणि 2000 रुपये मी एका पोलला 4 रुपये याप्रमाणे 2000 रुपये लावलेत मी.
बर.
आता रोपं लागवड करत असताना एका पोलाच्या भोवती किती आपण रोपाची लागवड करू शकतो?
4 रोप एका पोलाच्या भोवती आपण 4 रोपं लावू शकतो, कारण प्लेटला 4 होल असतात, त्या प्रत्येक होलातून एक होल रोप बाहेर काढलं का प्रत्येक पोलला 4 रोपे लागतात.
बर बर
ह्या पद्धतीने आपण 500 पोल इंटू 4 असं 2000 रोपं लावलेत आपण.
बर बर म्हणजे 2000. आता जर विचार करायला गेलं तर रोप कुठून उपलब्ध केली आणि कुठल्या जातीची रोप?
रोपं आपल्याकडे जम्बो व्हरायटीची रोप आहेत आपल्याकडे ह्या आता, आणि आपण सांगोला ह्या ठिकाणी रोप आणलेत आपण.
बर बर
जम्बो व्हरायटीची रोप आहेत आपल्याकडे
बरोबर. म्हणजे याच्या किती जाती आहेत अजून?
साहेब. हे खूप जाते आहेत, म्हणजे काय ते <laughs> 150 प्लस जाते ड्रॅगन फ्रूटच्या ऑलरेडी.
बर बर
हां, पण आपण जम्बो रेडमध्ये लावलेलं आहे. हे विकायला पण चांगलं विकतं आणि कॅनॉपी चांगलं आहे, फिनिशिंग चांगलं राहतं, साईज चांगली मिळते, त्याच्यामुळे आपण जम्बो रेड लावायचा विचार केला.
बर बर म्हणजे सर्रास शेतकरी जम्बो रेडच लावतात का?
हां, बऱ्यापैकी शेतकरी जम्बो रेड लावतात, कारण थोडंसं ॲव्हरेज पण जास्त मिळतं, उत्पन्न जास्त मिळतं असं, त्याच्यामुळे जम्बो रेड.
बर. आता इतर पिकाचा जर विचार केला तर फवारणी आल्या किंवा त्याचं मॅनेजमेंट एक शेड्यूल लागतं, तर डाळिंबाचा, आता तुम्ही डाळिंब पण शेतकरी आहे, तर तुम्हाला फवारण्या जास्त करायला लागतात.
येस येस, हो आहे. डाळिंबीला फवारणी जास्त लागतात, ड्रॅगन फ्रूटला फवारणी खूप कमी लागतात.
हा हा
काय राहतं माहिती आहे का, हे काटेरी वनस्पती, ह्याला फवारणी अजिबात लागत नाही.
हा
हे पाऊस पडला का फ्लावरिंग येतं आणि उन्हाळ्यामध्ये हे शांत राहतं, हिवाळ्यामध्ये याची वाढ होती ऑटोमॅटिक.
बर
हे निसर्गाला धरून चालणारे पीक आपण म्हणू शकतो की उन्हाळ्यामध्ये शांत राहतं, हिवाळ्यामध्ये याची वाढ होते आणि पावसाळा लागला का फ्लावरिंग चालू होतं.
बर
त्याच्यामुळं बऱ्यापैकी स्प्रेची गरज नाही.
हा
तुम्हाला खालून जेवढं देता येईल तेवढं देऊ शकतो. ड्रीप वॉटर किंवा असं खत असेल, ऑर्गॅनिक खत असेल, केमिकल न वापरलेलं कधी पण चांगलं.
बर. आता माझा तोच प्रश्न आहे, तुम्ही सांगताय की आता तुम्ही केमिकल न वापरलेलं चांगलं, तर म्हणजे की का चांगलं आणि तुम्ही वापरता का?
येस येस, आम्ही 100% केमिकल वापरत नाही.
हा
ह्याला आपण सॉईल चार्जर, SCT वैदिकचे जे सॉईल चार्जरचं कृषामृत असेल, सॉईल चार्जर असेल, जे वैदिक प्रोडक्ट असेल ते वापरतोय आपण पहिल्यापासून. आणि केमिकल वापरायची गरजच नाही साहेब. हे ऑर्गॅनिकमध्ये जर पिकलं तर तेवढ्या क्वालिटीचं विकलं जातं, खायला टेस्टिंग लागतं आणि येते. ऑर्गॅनिकवर जर 100% तर केमिकल वापरायची गरजच नाही.
बर बर म्हणजे तुम्हाला तसा रिझल्ट मिळालेला आहे.
असं तर रिझल्ट मिळाला आणि केमिकलची गरज वाटली नाही.
हा हा हा
गरज जर झाड मागतच नाही तर आपण का द्यायचं असं, त्याच्यामुळे आपण केमिकल अजिबात वापरत फळ स्वतः काय
हा तर द्यायचे. अच्छा. हा. आणि शेवटी फळ खायचंय, त्याच्यामुळे जर चव चांगली पाहिजे असेल तर ऑर्गॅनिक असणं खूप महत्वाचं आहे.
100%. आता तुम्ही कापून पण बघू शकता किंवा खाल्लंय तुम्ही पण, त्याच्यामुळे तुम्हाला कळत आहे बाबा काय चवीत दिसते ते, असं खायला पण एकदम छान लागतं.
अच्छा, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं तण नियंत्रण म्हणूयात आपण, तर तण नियंत्रण कसं असतं?
तण नियंत्रण आता तुम्ही बघू शकता, तण नियंत्रण तुम्ही बघू शकता, आपण तणनाशक मारत नाही.
हा हा
शक्य झालं तर आपण मजूर लावून आपण हे खुरपून घेऊ शकतो किंवा मग ब्रश कटर मारतो, पण तणनाशक आम्ही अजिबात वापरत नाही.
हा बर. म्हणजे ब्रश कटरचा वापर करता?
हा ब्रश कटरचा वापर करतो आपण.
हा हा हा. आता हे जर कापायचं म्हटलं तर हे असं कापायचं.
हे हां हां हां, याच तुम्हाला सांगतो, हे माझ्याकडे हे तुम्हाला हे हे फळ मी तुम्हाला कापून दाखवतो.
वा वा वा. हा
हे बघा तुम्ही आता कापलेलं फळ कसं एकदा, आणि हे पण क्वालिटी पण बघा ह्याची कशी, हे अगदी असं
ऑर्गॅनिक असल्यामुळं.
100% ऑर्गॅनिक असल्यामुळे चवीला पण फरक पडतो याचा खायला. हे आता बघा कसं दिसतंय आणि खायला पण बघा तुम्ही असं ते ते खाऊन बघा तुम्ही किती एकदम चवीला पण एकदम असं अप्रतिम आहे म्हणजे असं.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>